Hi YouTube family, Rani Dahifale व्हिडिओसमध्ये तुमचं स्वागत आहे. हे पहा, सर्वज्ञ शिवमची आज केलेली आहे दिवाळीची खरेदी मामाकडून. शिवमची सर्वज्ञची दिवाळीची लातूरमध्ये खरेदी केलेली आहे. ड्रेस घेतलेले आहेत शिवमच्या मामानं शिवमला आणि सर्वज्ञाला. चला तर मग ते ड्रेस आता आपण ओपन करून तुम्हाला दाखवते कसे घेतले कसे नाही दोघा भावांना. चला मग व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त आपला व्हिडिओ शेअर करा. चला मग तुम्हाला मी ड्रेस दाखवते कसे आहेत कसे नाही. हे पहा, लातूरमध्ये कापड गल्लीमध्ये ह्या दुकानामध्ये आम्ही सर्वज्ञला आणि शिवमला ड्रेस घेतलेले आहेत. तर शिवम तुम्हाला दोघा भावाचे ओपन करून दाखवणार आहे ड्रेस. हे पहा, सर्वज्ञ एक एक शिवम ड्रेस काढून दाखवित आहे दोघा भावाचे. शिवमनं शिवमच्या मामानं शिवम सर्वज्ञाला हे ड्रेस घेतलेले आहेत. पहा असे आहेत. त्याच्यावरती पॅन्ट पण काढ बाळा. हे पहा, त्याच्यावरची हे पॅन्ट आहे. शिवम सर्वज्ञला ड्रेस घेतलेत. हे आहे सर्वज्ञाचा ड्रेस आणि हे आहे आपल्या शिवमचा. शिवम पण इथं तुम्हाला असा टाकून दाखवत आहे. नक्की सांगा यूट्यूब फॅमिली हे ड्रेस कसे वाटतात कसे नाही. शिवमच्या मामानं शिवमसाठी आणि सर्वज्ञासाठी हे ड्रेस घेतलेले आहेत. दिवाळीला खरेदी केली. बघा एवढी सारी खरेदी केलेली आहे मामानं. नक्की सांगा ड्रेस तुम्हाला कसे वाटले. पा कोट असा मस्तपैकी आहे, क्वालिटी छान आहे कपड्याची पण. हे आहे आपल्या शिवमचा ड्रेस आणि सर्वज्ञचा आहे. दोघा भावांना सारखा सारखा सेम ड्रेस घेतलेला आहे.
शिवम, तुला ड्रेस घेतल्यावर म्हणजे ड्रेस कसे वाटले सांग.
मामानं घेतलेला खूप खूप चांगला ड्रेस दोघा भावांनी घेत मामानं घेतलेला खूप चांगला आहे ड्रेस दोघा भावांचा.
शिवम कॅमेऱ्यासमोर बोलताना खूप <coughs> घाबरतो, पण त्याला ड्रेस खूप छान आवडलेले आहेत, कारण की मामानं दोघा भावांना दुकानात घेऊन सारखे सेम सेम ड्रेस घेतलेले आहेत. नक्की सांगा यूट्यूब फॅमिली, तुम्हाला हे ड्रेस कसे वाटले कसे नाही दोघा भावाचे दोघा भावाचे.
कसे नाही तर हे घ्या.
आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा. चला मग बाय.